नमस्कार. आज आपण माझ्या एका खूप जुन्या वहीत सापडलेला पंचवीस वर्षापूर्वी लिहिलेला एक सुंदर श्लोक घेऊ. श्लोक आहे, यावत् नाश्रयते रोगो यावत् ना आक्रमते जरा यावत् ना धीर विपर्येति यावत् मृत्युं न पश्यति तावदेव नरः स्वस्थः सारग्रहण तत्परः विवेकी प्रयतेताशु भवबंधर विमुक्तये. साधारणपणे आपल्याला असे वाटते की म्हातारे झाल्यावर जेव्हा जास्त हातपाय चालत नाही तेव्हा हे सगळे ग्रंथ, गीता वगैरे वाचावी, पण असे नाही. पहा या श्लोकात काय म्हटले आहे. यावत म्हणजे जोवर, ना आश्रयते रोगो, जोवर रोग आपल्या शरीराचा आश्रय घेत नाही. यावत ना आक्रमते जरा म्हणजे म्हातारपण आपल्यावर आक्रमण करीत नाही. जरा म्हणजे शरीराचे जर्जर होणे. शब्द पहा किती समर्पक आहेत. रोग आश्रय घेतो आणि जरा आक्रमणच करते. म्हातारपणी कधी काही दुखते तर कधी काही. त्यानंतर म्हणतायत यावत न धीर विपर्येती, जोवर बुद्धी उलटी होत नाही, म्हणजे बुद्धी तर्कसंगत राहते, योग्य निर्णय घेते. यावत मृत्युम न पश्यती म्हणजे जोवर मृत्यू समोर उभा ठाकलेला दिसत नाही. अर्थात कधी कधी तो दबा धरूनही येतो, पण आपल्याला त्याला प्रारब्ध म्हणून स्वीकारून पुढे चालावे लागते. ती गोष्ट वेगळी आहे. ह्या श्लोकाचा उद्देश आपण म्हातारपणापर्यंतचा वेळ वाया घालवू नये हा आहे. पुढच्या ओळीत म्हणतात, तावदेव नरः स्वस्थः सारग्रहण तत्परः. तावदेव म्हणजे तोवरच मनुष्य जो स्वमध्ये स्थित आहे. स्वमध्ये स्थित म्हणजे थोडे अंतर्मुख व्हायचे आहे. अंतर्मुख झालो तरच मनन करता येईल, नाहीतर बाहेर इंद्रियांना विषय खूप आहेत. आणि तो कसा आहे? सारग्रहण तत्परः म्हणजे तो सार ग्रहण करायसाठी दक्ष हवा. विवेकी प्रयतेताशु भवबंधर विमुक्तये. विवेकी पाहिजे म्हणजे त्याची बुद्धी सार आणि असारमध्ये अंतर करू शकणारी हवी.
काय ग्राह्य आहे आणि काय अग्राह्य आहे, काय सोडून द्यायचे आहे आणि काय बाळगून ठेवायचे आहे आपल्या हृदयात, हे त्याला कळले पाहिजे. त्याला म्हटलं विवेकी. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्याने यासाठी प्रयत्न करायला हवा. प्रयतेताशु, प्रयत्नशील हवा. आपण म्हणतो प्रयत्नांती परमेश्वर, तर असा जो प्रयत्न करतो तो भवबंध विमुक्तये म्हणजे संसाराच्या बंधनापासून विशेष रीतीने मुक्त होतो. तर आपण सुद्धा यानुसार प्रयत्न करू आणि मुंगीच्या पावलाने हळूहळू ते आनंदघन ईश्वर तत्व प्राप्त करू. नमस्कार.